ॲमेझॉन, अलिबाबा, फ्लिपकार्ट आणि आपण म्हटलं तर मिशो पण, बरोबर. अशा खूप साऱ्या कंपन्या ऑनलाईन शॉपिंग पोर्टल्स आहेत, शॉपिंग साईट्स आपण म्हणतो त्यांना, बरोबर ना. तर या ज्या कंपन्या आहेत, जे जे शॉपिंग साईट्स आहेत, ते हे मोठे झाले कसे? तर ह्यांनीसुद्धा काही लोकांना कम्युनिटी वाढवण्यासाठी ऑफर्स दिल्या, बरोबर ना. ऑफर्स दिल्यावरती लोक कनेक्ट झाले त्यांच्याशी, जॉईनिंग केली त्यांनी, आपले अकाउंट ओपन केलं आणि तेव्हा ते मोठे झाले, बरोबर ना. आज या कंपन्या खूप प्रसिद्ध आहेत, खूप पैसा कमवत आहेत. आपण सर्वच जण त्यांच्याकडून काही ना काही खरेदी करत असतो. तर या मेंबरशिप प्रक्रियेमध्ये फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन आहे, तुम्ही जॉईन करा, कम्युनिटी वाढवण्यास मदत करा. जेणेकरून काय होणार आहे, कम्युनिटी वाढली की ॲटोमॅटिकली तुम्हाला खूप सारे पैसे तयार होणार तुमचे. मग कम्युनिटी वाढवायचं म्हणजे काय करायचं, तर आपण इथे जॉईन केल्यानंतर, बरोबर आहे, कोणाच्या तरी लिंकवरती तुम्हाला जॉईन व्हावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही अन्य कोणाला जॉईन करणार तर प्रत्येक व्यक्तीमागे तुम्हाला $1 मिळणार आहे डायरेक्ट. असेच इतर व्यक्तीसुद्धा जेव्हा तुमच्या खाली तुमच्या डाऊनलाईनला जॉईन होतील, त्यांचीसुद्धा तुम्हाला 7 ते 10 लेवल पुढे, बरोबर, ते पण पुढे लेवल्स आहेत. फक्त मी तुम्हाला सांगतोय, तर तुम्ही याच्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला सगळं काही समजणार आहे. फ्रीमध्ये कमाई करायला शिका. लक्षात घ्या, तो जो तुम्हाला दिसतो आहे $1, तो खूप मोठा नाही, 1च रुपया आहे, लक्षात घ्या, एवढंच समजा. आणि जरी तुम्हाला वाटतं की बाबा कशाला करायचं, तर तुम्ही मधल्यामध्ये सोडून द्या ना, काय फरक पडतोय, तुम्ही पैसे तर टाकलेलेच नाही आहेत ना. बघा, पैसेवाले बनण्याची संधी आलेली आहे, संधीचं सोनं करायला शिका. चला तर मग अल्फा वन मलेशियामध्ये फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करूया आणि आपण इथून जॉईन करून आपण बघूया आपल्याकडे डॉलर येतात काय ते. डॉलर आले तर काम करा, दुसरं काय, डॉलर आपल्या अकाउंटमध्ये दिसले पाहिजे ना, तर ते दिसणार, मग तुम्ही काम करणार, बरोबर ना. खूप सारे पैसे कमवू शकतो आपण याच्यामध्ये. आपला उद्दिष्टापर्यंत जाण्याचा एक मार्ग आहे. बघा, फ्रीमध्येच आहे, प्रयत्न करायला काय हरकत आहे. ओके, thank you, धन्यवाद.